हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. नेहमीचा तोच तोच पालक खाऊन तुम्हीसुद्धा कंटाळला असाल ना, मग ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. खूप झटपट आहे, कसलंही वाटण घाटण न काढता अगदी झटपट होणारी रेसिपी जी अशी आहे की तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, त्याचबरोबर भातासोबतसुद्धा खाऊ शकता. तर त्यासाठी बघा इथे मी अर्धा जोडी पालक घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. पालक निवडून घेताना त्याची देठं खूप घेऊ नका, फक्त पानं पानं घ्यायची आहेत आणि हा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे स्वच्छ पाण्याने. त्यानंतर ह्याला चिरून घ्यायचा आहे. आता थोडासा पालक मी इथे चिरून दाखवते, मग त्या पद्धतीने तुम्ही संपूर्ण पालक चिरून घ्या. तर पाहू शकता तुम्ही पालक असा घेऊन मधनं कट करायचा, म्हणजे मग काय होतं तो एकसारखा चिरता येतो. आपल्याला खूप जास्त बारीकसुद्धा चिरायचा नाही आहे, पण खूप मोठासुद्धा ठेवायचा नाही आहे. अगदी या पद्धतीने आपल्याला पालक चिरून घ्यायचा आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते, आपण हटून पालक करत नाही आहोत, ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्या, नाहीतर मग तुम्हाला वाटेल की मग हटून पालक करणार असेल त्याला तरी कुठं वाटण घाटण लागतं, तर असं अजिबात नाही आहे. थोडीशी वेगळी रेसिपी आहे आणि नक्कीच माझ्या स्टाईलनी करते आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हाला आवडेल याची मला गॅरंटीसुद्धा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हा पालक कट करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आता हा संपूर्ण पालक मी कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता तुम्ही आपला संपूर्ण पालक कट करून झालेला आहे. आता आपण लगेचच कढई ठेवूया आणि त्यामध्ये कढई गरम झाली की लगेच बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बघा इथे पोह्याचा एक चमचा इतपत बेसन पीठ मी घेतले. सगळ्यात आधी बेसन पीठ छान असं भाजून घेऊया, म्हणजे बेसन पिठाचा जो कच्चा वास असतो तो निघून जाईल आणि बेसन पिठाला एक खमंग असा वास येईल. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे बेसन मी भाजून घेणार आहे. मी बेसन भाजून घेते तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. पाहू शकता तुम्ही बेसनचा रंग थोडा बदललेला आहे हलकासा. हे बेसन मी काढून घेतलं आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. एक दीड पळी इतपत तेल घातलं आहे मी. हे तेल ह्या तेलामध्ये आधी मी काहीतरी तळलं होतं त्यामुळे त्याला तसा फेस आला आहे. जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की लगेच दालचिनी आणि भरपूर असा लसूण घालायचा आहे आपल्याला आणि हे सगळं एकत्रित तेलावरती परतवून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने.
तर आता मी हे परततेय, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल तर प्लीज नक्कीच माझ्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, नंतर विसरून जाल, त्यामुळे लगेचच आत्ता करून घ्या. आता बघा लसूण परतून झाला, त्यामध्ये अगदी थोडंसं हिंग घातलं आणि त्यानंतर अद्रक घालायचे. हे सुद्धा अद्रक तेलावरती छान परतवून घ्यायचं, ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. अद्रकला सुद्धा एक स्वतःचा वास असतो, तो उग्रवास जाण्यासाठी तेलात थोडा परतून घेतला की त्याचा उग्रवास लगेचच जातो. आता त्यानंतर बघा इथे एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे मी, हा सुद्धा तेलावरती छान असा परतवून घेऊया. आपल्याला कांदा खूप डार्क नाही करायचा आहे, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा, जसं की आत्ता जो झाला आहे ना अगदी तसा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक लहान साईजचा टोमॅटो कट करून घेतला होता मी, तो सुद्धा घालायचा आहे आणि आता टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत पुन्हा हे परतवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने बघा टोमॅटो थोडा मऊ झालेला आहे आणि आपला कांदासुद्धा व्यवस्थित परतला गेला आहे. आता यावर आपण सुके मसाले घालून घेऊया. सगळ्यात आधी काश्मीरी बेडगी मिरची पावडर घातली आहे मी थोडी, त्यानंतर लाल तिखट घातलं आहे अर्धा चमचा, त्यानंतर ना थोडीशी हळद घालून घ्यायची आपल्याला आणि गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा, त्याचबरोबर धना पावडर अर्धा चमचा. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मसाल्यांमध्ये बदल करायचे असतील तर ते सुद्धा करू शकता, म्हणजे तुमच्या आवडीचा कोणताही मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे मसाले तेलावरती एक तीस सेकंद फक्त परतवून घ्यायचेत. त्यानंतरनं कट करून घेतलेला पालक घालायचा आहे आपल्याला. आता तुम्ही म्हणाल बेसन पीठ भाजून ठेवलं होतं त्याचं काय करायचं, तर ते पुढे सांगेल मी तुम्हाला आपल्याला त्याचं काय करायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कधीही व्हिडिओ पाहताना स्किप करून पाहत नका जाऊ, नाहीतर मग बऱ्याचशा आधी मध्ये गोष्टी ज्या मी सांगते ना त्या मिस होऊ शकतात तुमच्या, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, म्हणजे रेसिपी फसणार नाही. आता बघा इथे चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला पालक घातल्यानंतरनं. मीठ कमी घाला कारण की पालक शिजून खूप जास्त कमी होतो, म्हणजे जेवढा आहे त्याचा अर्धासुद्धा होत नाही, त्यामुळे मीठ घालताना कमी घाला. अगदी एक चमचा भर इतपत मी पाणी घातलेलं आहे बघा आणि हे पुन्हा छान मिक्स करून घेतले. आता आपण थोडा वेळ झाकण ठेवूया. पालक शिजायला फारसा वेळ लागत नाही, एक मिनिटभर फक्त मी झाकण ठेवणार आहे आणि ह्याला एक वाफ काढून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही एका मिनिटानंतरनं छान अशी वाफ बसली आहे बघा आणि पालकसुद्धा छान शिजलेला आहे आपला. खूप जास्त वेळ शिजवायचा नाही, नाहीतर मग तो काळा पडेल, त्यामुळे असा हिरवा रंग असतानाच झाकण काढून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण जो भाजून ठेवलेलं बेसन पीठ होतं ना ते घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे बेसन पीठसुद्धा छान असं परतवून घ्यायचं आहे बघा.
आपण बेसन पीठ आधी भाजून घेतलं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित शिजलेलं आहे आणि बेसन पिठाला एक विशिष्ट वास असतो तो सुद्धा त्याचा गेलेला आहे. असा खमंग वास येतो ह्या बेसन पिठाचा यामध्ये घातल्याबरोबर. बेसन पीठ घातल्यावर लगेचच असं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्या जर गाठी झाल्या तर त्या लगेच सुटायला मदत होतात. बेसन पीठ छान हलवून घेतलं आहे मी यामध्ये. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घेऊया. आता इथे मी अगदी कमी पाणी घातलं आहे कारण की ही भाजी मी चपातीसोबत खाणार आहे. तुम्हाला जर भाकरीसोबत किंवा भातासोबत खायची असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं वाढवलं तरीसुद्धा चालेल. आता बघा, पाणी घालून झाल्यानंतर हे छान असं हलवून घेऊया, एकसारखं करून घ्यायचं आहे आणि यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे. आता बेसन पीठ परतल्यामुळं ते थोडंफार शिजलेलं आहेच, पण तरीसुद्धा आपल्याला एक मिनिटभर फक्त वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे बेसन पिठामध्ये सुद्धा पालकचा आणि मसाल्यांचा अर्क उतरेल. पाहू शकता तुम्ही, एक मिनिटानंतर आपण झाकण काढलेलं आहे आणि अगदी मस्त चमचमीत अशी ही आपली पालकची वेगळ्या पद्धतीची भाजी झालेली आहे. ना हटून केली आहे आणि ना आपण नेहमी सुकी भाजी करतो तशी केली आहे. थोडी वेगळी पद्धत आहे, त्यामुळे नक्कीच करून बघा आणि सोपीसुद्धा आहे. पालक शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे रेसिपीलासुद्धा फारसा वेळ लागणार नाही आहे. एकदा तरी या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. पाहू शकता तुम्ही, खूप छान दिसते ही भाजी. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खूप छान लागते. आवडत असेल तर यावर लिंबू नक्कीच पिळा. तर चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आता इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे तर प्लीज एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्की मला कमेंट करून कळवा. उद्या मी असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.